घेऊन त्यामध्ये सर्व हळद आपल्याला काढून घ्यायची आहे. आता या हळदीमध्ये सुरुवातीला एक एक दोन दोन चमचे चुन्याची निवळ टाकून घ्यायची आहे. सुरुवातीला एकदम लिक्विड टाकायचं नाहीये, एक एक दोन दोन चमचे करूनच ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता चुन्याची निवळ टाकल्यानंतर मी इथे लिंबाचा रस टाकणार आहे. दोन चमचे लिंबाचा रस, दोन चमचे आपल्याला चुन्याची निवळ असं हळूहळू करून आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये हे जी लिक्विड आहे हे हळूहळू टाकायचं सुरुवातीला आणि चांगल्यापैकी चोळून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी गुलाबजल आपण जे घेतलेलं आहे तेही थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. गुलाबजल टाकल्यामुळे काय होतं की ही जे कुंकू आहे ह्या कुंकवाला छानपैकी सुवास येतो. आता हे गुलाबजल थोडंसं एक एक दोन दोन चमचे तेही टाकून मध्ये मध्ये घ्यायचं आहे आणि ह्या कुंकवाला सुवास त्याच्यामुळे खूप सुंदर असा येतो. हळदीपासून जे कुंकू बनतं ना हे अधिक मांगल्यदायक असतं. तर असं कुंकू तुम्ही घरी नक्की बनवा आणि तुमच्या पूजेमध्ये त्याचा वापर करा. आता श्रावण महिना लागलेला आहे, आता आपले सणसूद चालू होणार आहेत. ह्या सणासुदीला वर्षभरासाठी लागणारं जे कुंकू असतं हे तुम्ही असं घरीच बनवून ठेवू शकता. आता बघा ह्यामध्ये चुन्याची निवळ पुन्हा एकदा मी टाकलेली आहे आणि तुम्ही हळूहळू बघू शकता ह्या चुन्या ह्या जो हळद आपण घेतलेली आहे त्याचा रंग हा कुंकवामध्ये रूपांतरित होत चाललेला आहे. छानपैकी कुंकवाचा रंग त्याला चढत चाललेला आहे. छा हे चांगलं चोळून चोळून ही हळदीला हे लिक्विड घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा जो कुंकवाचा रंग आहे छानपैकी त्याच्यामध्ये उतरतो. आता बघा ह्याचा रंग कसा चेंज झालेला आहे, अजून गडद रंग त्याला येणार आहे. असं कुंकू तुम्ही नक्की घरी बनवा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सबस्क्राईब सबस्क्राईब केल्यामुळे मला छान मोटिवेशन मिळतं. तर आता बघू शकताय तुम्ही छानपैकी रंग ह्याला हळदीला कुंकवाचा रंग आलेला आहे. आता आपल्याला हे जे हळ कुंकू आहे हे आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व एकदा काढून घ्यायचं आहे आणि फक्त पल्स मोडवरती एकदा दोनदा आपल्याला हे फिरवायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे सर्व जे साहित्य आहे छानपैकी मिक्स होतं. बघू शकता आपलं कुंकू आता रेडी झालेलं आहे. आता मी एका भांड्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे. फक्त एक दोन रात्रीसाठी आपल्याला हे कुंकू पसरवून एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातील ओलसरपणा पंख्याखाली ठेवून द्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातील ओलसरपणा सर्व सुकून जातो आणि कुंकू आपलं छान टिकतं. आता तुम्हाला मी दाखवते मार्केटमधून आणलेलं हे एक कुंकू होतं, ते मी तुम्हाला दाखवते. बघा हातावरती मी हे कुंकू आता काढून घेणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं लिक्विड मी टाकलं तर त्याचा रंग जो आहे हा अक्षरशः माझ्या हाताला चिकटलेला होता. आता हे जे कुंकू आहे हे केमिकलवाला आहे, असलं कुंकू तुम्ही अजिबात वापरू नका. घरगुती पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवलं तसं कुंकू बनवा आणि तुमच्या पूजेमध्ये वापरा, ह्याने तुम्हाला छान वाईब्स येतील. आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल